माय लाईट टाकली नाही, लाईट गेली. हो, केली तेव्हापासून बसून केली काय की दमान.
बसून गोल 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 गोल.
लय वेळ लागते. तिनं केली आमची बाई, पाच सहा केली.
काय?
स्वतः.
आता?
नाही, तवाच सकाळी मी ते बसलो ना.
छान दिसायला.
छानच केल्या ना ग. आता किती छान दिसायला हातानं. सुग्रण आहे सुग्रण. भाऊजी बी हसायले. लाईक करा. मस्त आहे ता सुग्रणी स्वयंपाक करायला हातानं पण खूपच छान डिझाईन आली बघ, हे की लय भारी आली डिझाईन तुझ्या ह्याची. मला येई ना हाताने एवढी भारी मुरत झालाय. तुलाच बोलतो आता तुम्हाला. <laughs> मी किती घाई घाई केलो माहिती सकाळी, लई पटापट. माय लेकर येतील, भाऊजी बी राहतील, सकाळी सकाळी मस्त असं वाटलं. पण काय करू बाई?
हे लय छान आले.
मोठ्या मोठ्या आणि ते प्रतीक्षा दिसते इथं छोटी न फुगून अशी म्हणजे असं फुगायली है ना. त्याला धरत येईल एकाला. दुसराच घे पेपर. छान झाली. यालाच धरलं ते धरवाशी यादीची होती, त्यालाही धरण आहे. हडकून मग भरून ठेव निवली ना डब्यात. किती आला मोहाची क्या एकच खालाय ग माय. खाय म्हणता नको म्हणते, गोड आहे म्हणते गोड.
कारण खायला पाहून द्या तर हातला फोन लावला नाही आणि कोमलच्या पोराला आणि त्या बदऱ्याला त्यांच्या त्यांच्या गेलो.
हा.
आलते तेव्हा ते फोन घेवायला नव्हते का?
हा.
तेव्हा आलते घरामध्ये बाबा.
हा.
तर यानं खाल्लं नाही.
आमच्या इथल्या येऊन खालाय, लय हाय तसा. मी इथं खाली येत की भाऊ भाऊ करंजा मिळून. माय मी सम्राटला चक्कर दिली ग.
हा?
सम्राटला चक्कर दिली बारी. त्याने तरी मोठ्या माय प्रतीक्षा टिटिया म्हणला मला, बारकुशी खाईना म्हणला, मोठी द्या म्हणला.
हा, मोठे द्या.
टिटू हे नाही बाई, टिटू पोटात घुसतय आपल्या. किती आले हे? हो.
पोटात घुसते एरीत. हो. <laughs> आणि त्याला तवा सोयरी आणि राहते फाय हे ती सम्राट. जाऊन येतो कर एक चक्कर घरी टाकून येतो आता. हे बहीण भाऊ हात ना घरी. काय रे घातलाय तू आज शर्ट नवीन? छान दिसायला. काय खाला होता? तिखट लागलं बापू तुला? वरी कोण आहे? आ? स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट. अरे बापरे, कोणीच ना झालं लाईव्हला तर. टिटू वरी आहेस? काय खायला? माय नळाच्या पायपावर पाय देऊ नका, हे फुटतील. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. या ना बा पटापट. अयो माय कोणीच ना झाले. जाऊ का चल थोडा बघतो वाट. चवळीच्या शेंगा दाखवू का? किती आव? चवळीच्या शेंगा दाखवू का तुला? हाय विजय भाऊ, कशा आहात तुम्ही? 2 नंबर लाईक केलं, ओके धन्यवाद. पाऊस पडायला आमच्या इकडं. आमची दिवाळी तर पावसातच व्हायली या. ते चवळीच्या शेंगा. कशी झाली दिवाळी दादा तुमची, भाऊ तुमची? आजही पाऊस पडला खूप मोठा. उघडतेच की नाही की वाटलं बघा, आता उघडलाय थोडासा. ताई भाऊबीजच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुझ्या भावाकडून. ओके भाऊ, तुम्हालाही भाऊबीजच्या शुभेच्छा. असा सपोर्ट राहू द्या बहिणीला, ओवाळणी म्हणून हेच पाहिजे. स्वागत आहे भाऊ तुमचं सुरेखाच्या लाईव्हला.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण भाऊबीजच्या. सर्वांचं स्वागत आहे मनापासून. चा मामा आला खाली. ताई, चहा झाला काय तुमचा? हो भाऊ, आज चहा लवकर पिला. हो, चहा झाला. तुमचा झाला का? ताई आज खूप गोड दिसतेस. ओके भाऊ. ए, भांडण नका करू. हो ताई, माझा पण झाला चहा. ओके भाऊ. आता स्वयंपाक करायचा आहे.
भैयाची गाठ पडते ना.
तर लय भांडणं करून घ्यायले. आमच्या घरी लय डेंजर लेकरं आहेत.
एक पोरगी तर सर.
आ?
बस झालं.
दाजीला?
दाजीला एक दिलो मी.
मी आलो हॉलमध्ये.
तुला खालचा देल तो.
मला काय, मला भात कमी खातो.
झालं ना.
काय नाही, शंकरपाळे खातो.
शंकरपाळे बी खाल्ले दाजीने माहिती नाही. दोघांनाच खाल्ले.
नाही, मी खाल्लं नाही, एक सुद्धा खाल्लं नाही भाऊ, एक सुद्धा.
बरं, आता देऊ का?
दे जरा.
बस, खाऊ दे की रे लेकराला भा लागली बघा.
खाली बघ हे.
लेकरू आमचं हे बी एवढं मोठं आहे, सतीत येतलंय. बाय हा दे, लेकरू आहे. लेकर लेकर लय आगाव आहेत आमच्या इथले लेकर. ओके ओके, रुको जरा, सबर करो.
हे बघा लावलं. ओके. काय झालं?
बापरे, बरं झालं म्यूट केलतो म्हणून. आपला काय धिंगाणा आहे का तिला काय लवकर? मायो बोलिये माहिती तर काही बोलतो. स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा. पूनम ताईंनी लाईक नाही केलं, सांगूनच गेल्या नुसतं. आणि मी जाते आता थोडस टिट्याच्या इथं. चला. झाल्या की नाही? एकदा फायच्या थांब. अरे बापरे, हात केली टिटी आलं की नाही तेव्हापासून? नाही आल्या? हा. त्यामुळं गरम गरम दीक्षा हो. थांब, आम्ही मया राहिली अर्ध्या करायच्या. आता कोण्याही दिवशी करतो बाई.
चला, गरम गरम करंजा खायचा. गुजिया, गुजिया बोलते इसको हिंदी में, मराठी में करंजा बोलते. ए बाळा, हिंगा खाऊ आणला खायला. तुम्हाला खाऊ आणलो खाया, तुम्ही लहान लहान हा ना. खाय दीक्षा, खाऊ आणला, खाय ना प्रतीक्षा दिली.
कसं मारू? बेल्टानं मारू?
अबाई.
झाडून मारू?
खाय
म्यूट कर.
कर ना, थांब.
म्यूट कर. इकडे बघ, किचन मध्ये येऊन लपून असं करायला.
काय झालं? त्याची आदतच आहे तशी करायची.
नाही.
अगं लय छान ते गरम नाही का त्याच्या?
ए, इकडे आण, दुसरा फेकू नको.
पळाल.
इकडे आण, फेकू नको, खाता आम्ही.
लय मागावली काय. बदाम काजू टाकली आहे तिने, ते छान झालंय हे की आता केली फ्रेश दिली भैयाला आणि बाळाला.
दुसरं काय चालू आहे का? दुसरं काय अजून?
नाही रे, हेच बनवली ना ते चकली आणि ती त्या दिवशीच बनवली दीक्षाने ते जरा त्याच्या बिघडल्या.
कांद्याला असतो तो कांदा. खोबरं, खसखस टाकली याच्यात.
काजू, बदाम, रवा, खोबरं असं टाकली रे, ती बारीक केली.
लाल तिखट पावडर सांगितली पती सांगायला.
ए, लाव त्या पाहिजे.
लाईक, धन्यवाद भैया.
ठीक आहे, बात
ए बघ माय, लाल मिरची पावडर कुणी आणले?
गेलो ना.
दाजी म्हणले पत्ती म्हणले ना तिला पत्ती चहाची. चल मग भेटून काढला आता. लाईक डन, ओके, धन्यवाद.
आता दाजी.
कोणता? माय तवा ते घरात आलता सरप म्हणून तवाच फेकला.
अर्धा अर्धा देऊ लागले होते, ते झाडून
हो. मी तिकडे खराडीत नेऊन फेकून दिलं.
अगं ते म्हणा,
हाय, हॅलो, नमस्कार गोपाल भैया.
सर्वांचं स्वागत आहे सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट.
तेव्हापासून एकच म्हणाले, चहा पिया गरम गरम.
बापू दादा गुन्हा बस.
मार खा.
आली बाय हात. ताई, आवाज येत नाही. ओके ओके, आता येते बघा. म्यूट केलता. लेकरं काय की सतवू लागले होते लई बघा. लय लेकरं खराब आहेत.
रडते तर.
ए टिट्या, माय टिट्या कुठं गेला की? तर भाऊ, मग काय चालू आहे?
फॉग चल रहा है.
आता यायला का आवाज भाऊ? भाऊ, आता यायला का आवाज?
चल ना इकडे. ते चिखलाला फिरू नको, मी हालील ते कशी पाणी बघ.
हो ताई, येतोय आवाज. ओके. लाईव्ह ला कोणीच येईना झालंय भाऊ. सगळे कुठे गेले की दीपावली बनवायला? या सुरेखाच्या लाईव्हला म्हणलं पटापट, तर कोणी बी आलं नाही भाऊ सोडून.